सर्व भावी शिक्षक आणि शिक्षक मित्रांना नमस्कार. शिक्षक पात्रता परीक्षा आज संपन्न होत आहे. या परीक्षेसाठी आपण तयार आहात आणि आज परीक्षेला जाण्यापूर्वी फक्त मी पाच मिनटं आपल्याशी शुभेच्छा संदेश देणार आहे. शिक्षक पात्रता परीक्षा यशाच्या दिशेने पहिलं पाऊल या विषयावर मी आपल्याशी बोलणार आहे. डॉक्टर रमेश चौधरी शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा हार्दिक स्वागत. आपल्याला मनापासून शुभेच्छा देईल की शिक्षक पात्रता परीक्षा यशाच्या दिशेने पहिले पाऊल या मानसिकतेने आपल्याला आज परीक्षेला जायचं आहे. तर प्रिय प्रिय विद्यार्थ्यांनो, शिक्षक मित्रांनो, आजच्या परीक्षेसाठी माझ्याकडून आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा. आपण आज स्वतः व्हिज्युअलाइज करा की प्रेरणादायी पार्श्वभूमी आहे, अभ्यास चांगला झालेला आहे, आपल्यासोबत पुस्तक आहे, पेन आहे, आपण अभ्यास खूप केलेला आहे आणि आप या व व्हर्च्युअलिटीने आपण परीक्षागृहाकडे जाणार आहोत की आपण अनेक पुस्तकं वाचलीत, अनेक पेपर सोडवलेत आणि आता आपल्याला फक्त परीक्षेत यश मिळवायचं आहे. का आहे ही आज परीक्षा महत्त्वाची? तर याचं उत्तर आहे की परीक्षा तुमच्या शिक्षक होण्याच्या प्रवासातील पहिली पायरी आहे. जे शिक्षक आहेत त्यांच्या पदोन्नतीसाठी सुद्धा ही पहिली पायरी आहे. त्यामुळे आजची परीक्षा खूप महत्त्वाची आहे असा विचार करून आपल्याला वर्गात जायचं आहे आणि हॉलमध्ये गेल्यानंतर आपला पेपर अतिशय मनापासून सोडवायचा आहे आणि आपल्याला व्हिज्युअलाइज करायचं आहे की मी एक वर्गात शिकवणारा शिक्षक होतो आहे आणि भविष्यात एक चांगला शिक्षक होणार आहे. आत्मविश्वासाचा संदेश मी देईल की स्वतःवर विश्वास ठेवा. आजपर्यंत आपण जी मेहनत घेतलेली आहे, अभ्यास केलेला आहे, पेपर सोडवलेले आहेत, यापूर्वी अनेक वर्ष आपण या शिक्षण क्षेत्रात असाल तर हे सर्व एकत्रित आपल्याला आज उपयोगी येणार आहे. आपल्याला आत्मविश्वास ठेवून आपलं याचं काम करायचं आहे आणि आपण आज नक्की यशस्वी होणार आहात. आज आपल्याला आत्मविश्वासपूर्ण चेहरा हा आपल्याला व्हिज्युअलाइज करायचा आहे आणि आपण निश्चितच यशासाठी आपण तयार आहात. आजचं परीक्षेसाठीचे टिप्स असेल माझ्या की वेळेचं व्यवस्थापन करा. पेपर पहिला किंवा पेपर दुसरा कोणत्याही पेपरला असेल तरीसुद्धा आपल्याला अडीच तास मिळणार आहेत. अडीच तासामध्ये अडीचशे दीडशे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. तर एकशे पन्नास प्रश्नांना एकशे पन्नास मिनिटे हा वेळ योग्य आहे. या वेळेचं योग्य नियोजन करा आणि प्रत्येक मिनिट हा योग्य पद्धतीने उपयोगात आणा. जे कठीण प्रश्न असतील ते नंतर सोडवा, आधी सोपे सोपे प्रश्न सोडवा. प्रश्नपत्रिका नीट वाचा. बऱ्याचदा प्रश्न वाचताना चुका होतात आणि मग उत्तर आपण चुकीचे लिहितो. जसं की वाक्या प्रश्नाच्या वाक्याच्या शेवटी आहे, नाही असे प्रश्नार्थक प्रश्न असतात आणि उत्तर नेमकं वेगळं असताना आपण प्रश्न नीट वा न वाचल्यामुळे आपलं चुकतं. सोपे प्रश्न आधी सोडवा, कठीण प्रश्न नंतर सोडवा. आपल्यासमोर जी घड्याळ असेल त्या घड्याळाने प्रश्नपत्रिका याचं योग्य संतुलन ठेवा. या दृष्टीने आपल्याला आजच्या टिप्स आहेत.
प्रथमतः आपण परीक्षेला जाणार तर आपला पेपर हातात येईपर्यंत आपल्याला जवळपास एक दीड तास आधी आपण बायोमेट्रिक आणि फेसिंगच्या तपासणीनंतर वर्गात जाऊन बसणार. पेपर आपल्याकडे साडेदहा वाजता येणार, तोपर्यंत आपलं मन अगदी एकाग्र ठेवा, शांत ठेवा. मन शांत ठेवलं तरच पेपर शांतपणे आणि चांगल्या पद्धतीने लिहिता येईल. मनात कुठल्याही प्रकारचा ताणतणाव नको. ज्यावेळेस आपण परीक्षेचा पेपर येईल तेव्हापर्यंत आपल्याकडे एक तास आपण जेव्हा बसलेला असाल त्यावेळेस आपल्या जीवनातील सुखद घटना आठवा आणि त्याच्यामध्ये आपलं मन डायव्हर्ट करा. एकाग्रतेने उत्तरं द्या. प्रश्न वाचत असताना व्यवस्थित मनापासून वाचा. आपल्या मनासमोर एक दृश्य व्हिज्युअलाइज करा की ध्यान करत असलेला एक विद्यार्थी आणि शिक्षक आहे आणि मी शांत चित्ताने पेपर सोडवणार आहे. आजची यशाची गुरुकिल्ली असेल की मेहनत अधिक आत्मविश्वास म्हणजेच यश. तर आपल्याला आपण मेहनत घेतलेली आहे आणि आजचा आत्मविश्वास या दोघं गोष्टी एकत्र आल्या तर शंभर टक्के आपण यशस्वी व्हाल. आपल्याला ही परीक्षा श शंभर टक्के आपल्याला यशस्वीचा प्रवास राहील. तुमची तयारीच तुमचे यश ठरवेल. आतापर्यंत तुम्ही गेलेली तया तयारी असेल त्याच्यातच तुमचं यश मिळणार आहे. त्यामुळे मनापासून आपल्याला या परीक्षेला सामोरे जा. आपण यशाचं प्रतीक म्हणून आपल्याला जे पदवी प्रमाणपत्र टी ई टीचं उत्तीर्ण मिळणार आहे किंवा आपल्याला कोणीतरी सत्कार करून आपला ट्रॉफी देणार किंवा आपल्याला काही पुष्पगुच्छ देणार असं व्हिज्युअलाइज करून आजच्या पेपरला आपण टी ई टी उत्तीर्ण होणारच आहोत अशा दृष्टीने तयारीने आपण बसा. तुम्ही करू शकता. प्रत्येक प्रश्नाला संधी द्या. प्रत्येक प्रश्न हा संधी म्हणून बघा. प्रत्येक प्रश्नाला सारखा मेजरमेंट करा, कारण प्रत्येक प्रश्नाला सारखे गुण असतात. एखाद्या प्रश्नाला आपण वीस सेकंद देतो आणि एखाद्या प्रश्नाला तीन मिनटं देतो, तर असं करू नका. जिथे आवश्यक असेल तिथे वेळ द्या. म्हणून प्रत्येक प्रश्नाला संधी म्हणून बघा, त्या संधीतून सोनं करा. तुम्ही हे करू शकता हा आत्मविश्वास ठेवा. आपण मी उंच भरारी घेतानाचं एक आपलं व्हिज्युअलाइज दृश्य करा. अशा प्रकारे आपल्याला परीक्षेची तयारी करायची आहे आणि परीक्षेच्या दिवशी आपण शांत, संयमी, सकारात्मक राहून प्रश्न नीट वाचून वेळेचं भान ठेवून ओळखीचे प्रश्न आधी सोडवा आणि तुम्ही शिक्षक होणार आहात, समाज घडवणारे शि चांगले शिक्षक होणार आहात. तुमचा प्रयत्नच तुमचं यश ठरणार आहे. म्हणून आज शेवटचा दिवस आणि महत्त्वाचा दिवस असेल परीक्षेचा, या दृष्टीने तयारी करा. आजच्या दिवशी तुम्हाला शुभेच्छा संदेश असेल. तुमच्या यशासाठी शुभेच्छा. तुम्ही नक्कीच उज्ज्वल तुम भविष्य घडवाल. फुलांचा गुच्छ आणि शुभेच्छा कार्ड तुम्हाला मिळणार, निश्चित मिळणार, शंभर टक्के मिळणार. माझ्याकडून तुम्हाला सर्वांना या परीक्षेसाठी शुभेच्छा. अतिशय शांत मनाने पेपर सोडवा. तुमच्या परीक्षेसाठी माझ्या शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि माझ्या वैयक्तिककडून आपल्याला सर्वांना शुभेच्छा आणि all the best, all futuristic teachers and currently working teachers, all the best. Thank you.